देशील ना फोडणी बिडणी?
अरे तू देणार, तू फक्त माहिती आहे कर.
माहित आहे ना? ए मम्मी, आता काय करायचं ग?
अरे हा का कामाचं काय आहे मग?
हा
सुत्या बनवतो दुनियेला.
नाही रे, मी करतो सगळा. हे बघ तुला दाखवतो.
करपवलं नाही. हा.
मेलो. आंब्याचा फोड पण आहे. नमस्कार मित्रांनो, Magic Marathiच्या नवीन व्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करतो. मी आहे कोकणामध्ये आणि आज मच्छीवाला होता सकाळ सकाळी आणि त्याच्याकडून मच्छी घेतले. पापलेट होते, छोटे छोटे पीस होते, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, छोटे छोटे पीस आहेत, पण शंभर रुपयाचे एवढे सात पीस आलेत. हे बघा, पण खूप छान फ्रेश आहे एकदम. हरणेवरून ही पकडली जाते मच्छी आणि एकदम फ्रेश आहे. बघा, सो या मच्छीचं आज आम्ही फ्राय आणि कालवण बनवणार बनवणार आहोत. हा अर्ध्या हाता एवढे आणि सात पीस मिळालेत मला, हे सात पीस शंभर रुपयाचे. ठीक आहे, तर ह्याचं आहे ना, हे चार पाच चार पाच पीसचं एक फ्राय करायचं आहे आणि ह्याचं कालवण बनवायचं. ऐ लो रुपला.
दोन करायचे, दोन
हां, कशासाठी करते
फ्राय करायसाठी असंच पाहिजे.
फ्राय करायला का पाहिजे? त्याला भेगा पाडून घेतेस का?
हं.
हां हां, बघ बरोबर करतोय का?
करशील?
पण दहा ना एवढाच?
हं. हो, इकडे हे येतात. इथं दे मीच करता.
राहू दे, करतो करतो मी. कापला एवढा, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हे वरचं कानपूट आहे.
हा, मी शिकलो मच्छी करायला, कापायला का साफ करायला. आता हे दोन त्याचे कान आहेत, कान कापून टाकतो. मित्रांनो बघा, हे साफ करून झालेत हे पाच आणि ते बस बस बस.
धुवून टाक.
अजून एकदा धुतोय. हे बघा, धुवून झालं सगळं. आज बाहेरच चूल लावले, चूल पण पेटलेली आहे. हे कांदा कापून घेतो रशासाठी. ऊन लागतोय ना बाहेर.
एक कांदा बस होईल बहुतेक. हे आणि सांगू का, सुब्या शुभ्या मच्छी नाही खात. खातोस मच्छी?
नाही,
कुठली खातोस मग?
मच्छी खायतच नाही.
कुठलीच नाही खात? सुकी खातोस ना?
कोलिम खातो.
मच्छी नाही खात, फक्त सुका कोलिम तेवढा खातो. तो सुका जवळ असतो ना तो फक्त खातो, बाकी मच्छी वगैरे कोण खात नाही. मम्मी तर व्हेजिटेरियन टेरियन आहे. म्हणजे हे साथीच्या साथी खायची जबाबदारी माझ्यावर आहे. ही लसूण सोलून घेतो जरा ना, एक कोकम टाकतो. एक मच्छीमध्ये कोकम टाकायचा आहे. तर ह्या बघा लाईनमध्ये इथे कोकमी आहेत. तर ह्या कोकमीवरचा एखादा कोकम आपल्याला काढायचा आहे. रोया शेठ घरकुल घेऊन आलाय बघा. रोया तू पण बोंबील घेतलेस ना?
हा नाही, पापलेट.
पापलेट ना, हा पापलेट, सॉरी पापलेट रोयान पण घेतलं नाही. रोयाला घरकुल घेऊन बोलवली होती. रोया किती पापलेट आले तुला?
दिला आणि पाच देत होता, सात घेतले मागून.
किती?
सात.
आम्ही पण सात घेतले. मग रेट बरोबर केला ना दोघांना पण?
कुणाच्या नावाने घेतलं? मी बायच्या बोललो, बारकीच्या नावाने.
हा बारके ना मी नाही, मी बोललो सोय कर.
हा तिला बोललो. नाही नाही, तिला बोललो ह्याला हिला दे, ती काय खात नाही आपली सोय.
हिच्या नावाने मला पण बोला पाच सहा then. मी बोललो एक सोय कर जरा.
मी सात घेतला पण परवडले शंभर रुपयाचे सात.
सात मला पण सात दिला, आणि घेतला पण सात दिला.
मुंबईला लय महाग भेटतात.
नाही रे, तरी पण लय महाग झाले. अजून पन्नास रुपये सात भेटले पाहिजे होते ना.
बिन खाड्या मुंबईला महाग आहे.
हिला तिकडे घेतली, हिला इकडे घेतली पाहिजे ना. इथे गावठी भेटते, त्या गावठी कुठे भेटते तुला माहिती, तू आणायला जातोस तिथे भेटते ना.
कुठं तुझ्या खाली
तर त्या का चाकण्यासाठी हा रस्ता आहे इथून जायला, तिथे पुढे गेल्यावर भेटते.
ते चकण्याच्या हे.
तर चाकण्यासाठी ना कोकम दिसले ना रस्त्याला तर ते खेचून त्या साईडला घेतात. म्हणजे कसा एक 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 पॅक मारला, थोडासा कोकम चावला की झाला.
मग ठीक आहे, पुण्य कर ना जरा, जाऊ दे बाहेर.
हे बघ ह्या बाहेरच्या साईडला आहेत ना ते काढून टाकतो, म्हणजे ते खेचणार नाही तिकडे. अरे कच्चे पडले, कच्चे पण पडले रे. कढी करायची कच्च्याची?
पाहिजे का नको ते सांग.
पाहिजे पाहिजे थांब. सो हे बघा कसं आहे ते, फोडून दाखवतो मी. आंबट बरं झालं एवढे आपल्याला टाकायला. सो चला रोयाला बारका वाईज पीस देऊ,
ह्याच्यात पाणी मार.
काय फ्राय करतोस की काय करतोस?
बघूया आता काय. अरे ह्याच्यात कशाला टाकले
हे- ही तोडला नाही ना त्याचा रसा.
हे बघ, हे छोटे आहेत ना त्यांचा रस्सा करायचा आहे, आणि जे मोठे रक्के ते फ्राय करायचे आहेत.
पहिले दोन फ्राय कर.
सो पहिला रस्सा येणार आहे आपला. रोया बस ना. रोया आंबा काढायला गेला होता. रोया रोया तुझा कलम आला नाही यावरची?
हो
किती किती झाले असेल आंबे? दोन चार दोन चार तरी दहा पंधरा वीस शेकडा भेटले.
दोन शेकडा फक्त.
दोन शेकड्यामध्ये एवढं, दोन शेकडा एवढीसे कलमावर भेटतात.
बिन खाड्या दोनच आलेल्या माझ्या.
दोनच फांद्या आल्या काय, एवढीशी फांदी असेल ना एक, तिला पाच सहा शेकड्या भेटतात आंबे.
कोण काढणारा नाही भेटत.
किती किती आहेत?
मग तू एक काम कर, आंबा काढायला शिक. मजुरी किती माहिती आहे का?
हजार रुपये मजुरी आहे.
हा, आणि कोण काढायला नाही भेटत, लय ऑर्डर आहेत.
हे बघ कापून झालाय. मी तुला मुद्दाम ब- बोलवले हे हे करायला. देशील ना फोडणी बिडणी,
अरे तू देणार, तू फक्त माहिती आहे कर.
माहित आहे ना? ए मम्मी आता काय करायचं ग?
अरे हा का कामाचं काय आहे मग?
हा
काय नाही फक्त दाखवायचं.
चुत्या बनवतो दुनियेला.
तेल टाक,
नाही रे, मी करतो सगळा. हे बघ तुला दाखवतो.
तेल
थांब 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 मम्मी थांब.
कांदा टाक. हा करतोस ना ते? हा ते कोकम नको, कोकम कशाला, आंबा घ्यायचा
हा हो तो चालेल. आंबा घेऊन ये मी. अरे माझ्यावर सगळा धूर आला. हे बघा, ही पहिल्यांदा अद्रक लसूण पेस्ट आहे, ती जरा लावतो ह्याला चांगली.
तो टोप जाईल.
लावणार कुठं, खाली भरणार काय ह्याला? भैग नाही, भेगा नाही पाडल्यास त्याला ती नंतर लावू ना आपण.
हे ना नको, हे ना हे ना ते लावून ठेव,
त्यांना लावून ठेवतो, ह्यांना कापू दे.
त्याला मसाला लावून ठेव.
हो
लिंबू कुठे आहे बाबा?
लिंबू वरती अ, कपाटावर.
लिंबू पण घेऊन ये.
लिंबू ना मसाला बेन लावून ठेवतात.
हा हो हो लावतो.
आणि अरे
धुवून आण.
काय नाही रे, हे पाणी आहे नाही तर
धुवायला काय, तो काय खराब झालाय का? मार्केटमध्ये गेलाय, डायरेक्ट आलाय आपल्याकडे.
अरे बिन खाऊ दे ते.
पाणी टाकू याच्यात.
हा
इकडं कसं, इकडं कसं आहे?
हा करपून जाईल टोप.
इकडं काय वाटत नाही ना पिपी?
कुठला काढून ठेव जरा.
अरे इकडं काय वाटत नाही मच्छी वगैरे काय मुंबईसारखं.
काय काय
मुंबईला दहा वेळा धुवा.
हा पाच पीस झाले ते. आता ह्याला मसाला लावतोय.
लिंबू काप.
मम्मी मसाला कुठून आणलास ग मम्मी? घाट्यांकडून. थोडीशी हळद. रया लिंबू बघ.
हा कुठला आहे? शेंत्याच्या इथला ढापलाच वाटतंय.
<laughs> नाही नाही दुकानात आणला तू यार.
त्याने तोडली लिंबू.
अरे आम्हाला एकदा पकडलेली.
तुम्हाला पकडली मग काय नाही का, तुम्हाला तवशी चोरताना पकडली, <laughs> बिया काढताना पकडली, आंबा चोरताना पकडली, लिंबू चोरताना पकडली, काहीतरी काहीतरी ठेवला की नाही का इज्जत जरा.
नाही नाही,
तुझी मिटिंग घेऊन ना तुम्हाला पंधरा हजार रुपये दंड लावायला पाहिजे गावात.
आपलीच माणसं आहेत सर्व रे. आणि बिनखाड्या आता तू गावाला येऊन बिया ढापतोयस त्या आज.
कुठल्या? अरे बिया बिया जर ढापल्या नाही ना, बिया जर चोरल्या नाही तसे पण ती गुरं खाऊन जाणार, ती चावून टाकून देणार, रवत करून टाकून टाकणार.
हा हा अच्छा म्हणून बरोबर.
त्यापेक्षा काय ते आणलेले बरे ना. त्या विकल्या त्या विकल्यावर मशीनमध्ये जातील, त्या प्रोसेस होतील, त्यानंतर ते घर कोणतरी खाईल तरी.
ठीक आहे, मी सांगतो ना. नाही नाही, रुपया तरी रुपयावर रुपया रुपया बोलत होता माझ्या काजूच्या बी मी मुंबईला असतो तर माझ्या पडून जाऊ दे बिया, कोण चोरतो? तुझंच नाव सांगतो आता,
नाही रुपया तर रुपया हा इथे, रुपया लग्न केल्यापासून इथंच आहे.
सांगतो.
अरे मम्मी मुंबईला आली होती ना, आमच्याच गेल्या पंधरा दिवस मुंबईला होती, आमच्याच काजू गेल्या सगळ्या बिया आल्यावर.
हा झाल्या, तू दुसऱ्यांच्या ढापतोस, तुझ्या नको ढापायला. खाल्लं असतं.
तो तुझ्या काजूच्या आल्या होत्या वाटतं, सक्षम सांगत होता थोड्याफार आल्यात बिया म्हणून.
त्याने किती कमवलं माहिती आहे तुला?
सांगितलं नव्हतं किती कमवलं ते.
नाही, दहा हजाराच्या वरती आहे भाई.
नाही, प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्याला माहिती आहे. तो डिटेल वाईज सांगतो की ह्याच्या काजू म्हणून मला एवढे एवढे
काय
एवढ्या भेटल्या.
उत्पन्न भेटलंय.
मी त्याला बोललो आमच्याच काजूचे दोन हजार असतील मला ते.
हां,
बघ नाही दिलं ना. जाऊ दे, आपलाच आहे.
ॲक्च्युली कसं माहिती आहे का, ते ह्याच्यामध्ये टाकतात आधी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. पण ठीक आहे,
एक काम कर मग तांदळाचा पीठ घे आता, चल ॲडजस्ट ॲडजस्टमेंट कर.
तो काय दिला नाही पाठी.
मीठ पण टाक थोडा.
मम्मी ह्याच्यामध्ये टाकतात खरं म्हणजे, माहिती आहे तुला?
नाही, हे- हे- हे ह्याच्यामध्ये हे करून टाकायचं
नाही, ह्याच्यात ही करतात बिनखाड्या. हा
हां, ह्याच्यात पण मसाला टाकतात.
तू काय कामाचा नाही
नंतर
अरे मी बनवतो
नुसता
नंतर नंतर
ना, मी बनवतो,
गप रे,
अरे हा हा असा ठेवल्यावरती नंतर मग हे यांना फासायचा आणि टाकायचा.
पण मम्मी आम्ही बनवतो ना, ह्याच्यामध्ये मसाला मीठ ह्याच्यामध्ये टाकतो आम्ही.
तू येडायस.
ह्याच्यात पण टाकतात, ह्याच्यात पण टाकायचं.
हां टाकतात ना, आम्ही तेच म्हणतोय.
हं.
आता टाकू ना ह्याच्यात पण.
ह्याच्यात पण टाक, मीठ पण टाक आणि मसाला पण टाक, तिखट मसाला आणि मीठ आणि हळद.
बघ मम्मी सांगते तसं मी करतोय. बघ मसाला बघ बस. ह्याच्यामध्ये कोणतं कोणतं पीठ आहे?
तुझ्या तांदळाचं पीठ नाही जावं आहे.
तांदळाचं पीठ नाही रवा आहे बघा.
हे पण टाक, मीठ पण टाक,
मीठ पण टाकू थोडी थोडीशी हळद, जरा थोडंसं तिखट व्हायला पाहिजे.
मुंबईसारखं तुला सर्व नाही भेटणार, ॲडजस्ट करावं लागतं.
मसाला टाक.
हां टाकतो जरा, जास्त टाकतो थोडा.
अरे ह्या वर्षी तरी बनवशील ना लवकर?
हां रोया आपल्याकडे पाहुणा आला आहे. रोया तुला सांगा क्वालिटी आणि क्वांटिटी कशी वाटली ह्या जेवणाची क्वालिटी कशी वाटली?
हम्म. कसली?
त्याकडे कॅमेरा कर तुझ्या.
अरे जे खाऊ दे तर पहिला. <laughs> अगोदर काय सांगू, खाण्यालायक बनव बस झाला.
बघा मीठ मिक्स केलं आहे,
अरे ते राहू दे, लवकर कर.
थोडाफार मीठ इथं पण टाकतो.
खारट बनवशील.
खारट तर मी स्वतः नाही खात खारट, <laughs> मला आवडत नाही खारट खायला.
तवा कुठे? हा तवा.
हां तेव्हा आता आणते काय मम्मी.
तू काय करतोस फक्त मग? एकदम दोन टाक, म्हणजे मी दोन खाईन आणि मग कल्टी मारा. बरं झालं आलो रे.
नाही, व्हिडिओ पूर्ण झाल्यावर कल्टी मारायची.
नाही नाही,
हे आपण मॅरिनेट करत ठेवलं मित्रांनो इथे. आणि आता आपण रस्सा करणार आहोत. आपल्याला फ्रेश भेटले कढीपत्ता,
अरे धुवू नको, जा इथे घाण नसतो.
घाण नसतो होता, ठीक आहे.
भैयाकडनं नाही आणले ते. लवकर यार, मी जाऊन येऊ.
थांब कुठे जाऊन येऊ, एक खाऊन जा.
आपण तू काय पहिले पहिले फ्राय कर.
मित्रांनो, फोडा टाकायला आंबा आणलाय. मसाला बाजूला करतो जरा.
अडीच आणलास वाटतं.
अरे कलमाचा या.
ढापलास ढापलास.
हा ढापला कुठे यार सगळा, म्हणजे आपलाच घराला पण आपणच चोरणार. काय तुला काय वाटतं मी एवढा मोठा चोर आहे काय रे?
सर्वांच्या बिया चोरून वाटवल्या लावलास. फक्त तू फक्त बघत असतोस कोण घरातनं बाहेर पडतोय, कुणाच्या घरी काय कार्यक्रम आहे.
नाही रे, नाही रे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे, माझं नाव नको खराब करू.
अगोदर संध्या <laughs> संध्याकाळी फक्त एक फेरी मारून येतोस, बघतोस उद्या ह्यांच्या घरी काय कार्यक्रम आहे, दुसऱ्या दिवशी जातोस सकाळी. खरं सांग किती कमवलेस बिया? खरं सांग, खरं सांग, खरं सांग, दोस्ती शपथ आहे, खरा खरा सांग.
अरे नाही रे, अरे नाही, मग बिया कुठं कमवलं पैसे? नाही नाही तरी
त्या सक्षमने दहा कमवलं आणि तू किती कमवलंस? तू तर काम बिम सोडून आलेस गावाला.
नाही रे.
चार पाच दिवसात पाच सहा हजार कमवलेस. बियांचे किती? फक्त बियांचे सांग.
अरे कुठे आहे, मी खायला नाही, मला मला बिया नवा काय नाही भेटली. अरे ना कंटाळा रे बियाची भाजी खाऊन खाऊन वैताग आला खरं.
आता येत
नाही मम्मी
सोयाबीन बियाची बनवली ना.
आता पण आज पण आहे
हो.
मजा आहे रे तुझीच. हे मुंग्या तिथं चावायला लागल्या.
काय हे कुठं कापणार नको
काय एवढं रस्सा दोघांपुरता
मग ठीक आहे
जास्त नको, दोन तीन फोडा टाक.
जास्त
मी आलो. अरे बारीक कर बे, नाहीतर राहू दे बस एवढा. तो नको टाकू. अरे तो नको टाकू,
हा नको टाकू एवढा पुन्हा.
एवढी पण
सो शेफ प्रशांत या ठिकाणी बघा, अच्छा गावात जो
इस्तो कमी कर.
इस्तू बस बरोबर आहे.
अरे टोप फुटून जाईल बे, टाक तेल टाक.
एक एक पल्ली टाकतोय मित्रांनो. हा तेल गरम झालाय.
अरे तू
कसा आहे आवाज, कसा आहे? हे मिरच्या कांदा फोडणी. ए मम्मी अगं काविलतान सध्या चुरीला चालून घेतोय काविलता येईपर्यंत.
ऍडजस्ट कर, ऍडजस्ट कर.
आधी हा पाणी घे.
टमॅटो टाक,
ते ते टाक होय.
तेल टाक थोडं.
आधी कांदा हे पलटून दे.
Less oil less oil cooking आहे रे आपली, थोडी हेल्दी लागते ना.
हे नंतर नंतर पाणी होत.
Yes mom.
ह्या वर्षी काय खायला भेटत नाही.
पहिले ते हे टाक.
हे मी जातो, पण तू काय करायचंच नाही. बोले एक बांगडा खाऊन जाईन सातारला.
अरे रोया जरा तू ही बघून ठेव, म्हणजे कसं उद्या तुला पण बनवायला लागेल कधी.
हा अरे देवा,
अरे काय रोया तू कुठल्या ह्याच्यात राहतोस?
ये ये मसाला बघ.
मीठ नाही टाकायचा, मीठ नाही.
मसाला नको, चांगला झाला म्हणजे
अरे लगेच करपर करपर.
त्या आईला त्याला नाही लावलाय.
मच्छीवर टाकणार तरी राहू दे, नंतर खा. मी अन्य झाला तरी खाव.
ठीक आहे ओके. सो थोडासा हा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकतोय.
हम्म.
हे आपण आंबे कापले होते ते आंबे टाकतोय, फक्त थोडे छोटेसे पीस टाकले.
सर्व नको टाकू. करपवलं नाही. हॅट
<coughs> मेलो.
व्हिडिओ बनवतोय.
सो मित्रांनो कसा आहे शेफ
अरे मगच मग थांबवलं नाही अर्धा तास आणि कायच नाही केलं ना अजून.
बघा, मस्तपैकी रस्सा झालाय माझा ना, हात पोलाटला, हे विस्तो जास्त झाली.
काय पण बोल, ग्रेव्ही ग्रेव्ही चांगली होईल, ग्रेव्ही चांगली होईल. अरे बघ हे टाकणार आहेस मग हे?
हम्म. ते फ्रायला. हे बघा मित्रांनो, हे हे चा हे दोन दोन होते अक्के छोटे, ते पीस टाकतोय फक्त, कारण हे ग्रेव्ही खायला कोण नाही माझ्याशिवाय.
अरे देवा, नाही नाही मी पण ग्रेव्ही मला वाटतं चांगली बनवशील तू, पण तिखट अशी बनवशील ना वाटोला लावशील.
हा त्याच्यामुळे थोडा पाणी टाकतो आणि मस्तपैकी इस्तो जास्त करतो.
तो पण आहे रे. अरे ये बस.
मित्रांनो रस्सा असं शिजतोय बघा छोट्याशा टोपामध्ये, तोपर्यंत मी आंबा खाऊन घेतो. सो मित्रांनो बघा रस्सा झाला आहे मस्तपैकी लाल लाल लाल. आता हा ठेवतो उतरून. चायला काय गरम होऊन झालाय.
हा घे.
हा खाऊ दे आता. तुला पण तुला पण पाहिजे. केळीचं पान घेतलेलं आहे. सो मित्रांनो या जेवायला. मम्मीने मला जरा पण मदत नाही केली जेवण बनवायला. हा भात आहे गरम गरम. वा रस्सा आलाय, रस्सा आलाय बघा एकदम. आंब्याचा फोड पण आहे. पीस घेतो छोटा, नको बस. सो मित्रांनो जेवण तयार झालं आहे आणि जेवायला सुरू करतोय बघा. चुलीजवळ मी पहिल्यांदा जेवण बनवलं, म्हणजे फाट्यांजवळ, आणि खूप खूप वैताग आला एवढ्या गरमीमधून बाहेर जेवण बनवलं तर. हा भारी झालं आहे. आणि कसंही झालं तरी मी भारीच बोलणार आहे, कारण आता मी आज मी बनवलं ना जेवण. सो मित्रांनो, मी आता जेवून घेतो. तोपर्यंत तुम्ही आपलं Magic Marathi हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.